चंद्रपूर शहरातील तीनही झोन अंतर्गत येणाऱ्या सहा मोठे नाले सफाई स्वच्छतेचे कार्य युद्धपातळीवर हाती घेऊन 10 छोट्या नाल्यांच्या स्वच्छता मोहिमेला चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील तीनही झोन अंतर्गत बहुतांश नाल्यांमध्ये गाळ आणि कचरा जमा झाला आहे. यामुळे नाल्यांच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना धोका निर्माण होतो. मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थितीही निर्माण होण्याची शक्यता असते. हे सर्व टाळण्यासाठी मान्सूनपूर्व नाले स्वच्छता करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील महाविदर्भ वृत्तपत्र कार्यालय ते मच्छीनाला, सावरकर नगर, बगडखिडकी, रेल्वे पटरी, बिनबा मोरी ते सटवाई, रहमतनगर, सिस्टर कॉलनी, चांभारकुंडी, आकाशवाणी, निंबाळकरवाडी, SP college ते नगराळे दवाखाना इत्यादी मोठ्या नाल्यांची साफसफाई सुरू असून मनुष्यबळ व जेसीबीच्या मदतीने तेथील गाळ आणि कचरा बाहेर काढण्यात येत आहे. नाल्यांभोवती वाढलेली झाडे झुडपे व नाल्यातील माती दगड बाहेर काढून सांडपाण्याला वाट काढून दिली जाणार आहे. त्यामुळे सांडपाणी तुडुंब न राहता पुढे वाहून जाईल. सांडपाण्याला वेग आल्याने नाल्याजवळील दुर्गंधी कमी होत आहे. नाले सफाईचे कार्य मशीनद्वारे आणि जेथे मशीनद्वारे शक्य नाही तेथे स्वच्छता कर्मचाऱ्यांतर्फे करण्यात येत आहे. सध्या स्वच्छतेच्या कामात नियमित 315 सफाई कर्मचारी व अतिरिक्त 130 असे एकूण 445 कर्मचारी कार्यरत आहे. याशिवाय मोठ्या नाल्यांच्या सफाईकरिता 3 जेसीबी लावण्यात आल्या असून 2 पोकलेनद्वारे स्वच्छता सुरू आहे. अन्य नाले येथे पोकलेन जाऊ शकत नाही अशा उर्वरित नाल्यांची स्वच्छता मनुष्यबळाद्वारे करण्यात येत आहे. विविध विभागांच्या समन्वयातून स्वच्छता विभाग हे उद्दिष्ट साध्य करत आहे.